नमस्कार मंडळी, तर आज आपण गौरी गणपती स्पेशल अगदी छान आणि सुंदर दिसणाऱ्या अशा duck shape karanji बनवणार आहोत. खूप सुंदर दिसतात आणि गौरी गणपतीसाठी तुम्ही जर अशा प्रकारे डक शेपच्या करंज्या बनवल्या खूप सुंदर दिसतील आणि तुम्हालाही आवडतील. तर त्यासाठी सगळ्यात आधी सारण तयार करून घेऊ. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे आणि अर्धी वाटी साखर टाकली आहे. हे अगदी व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं, खूप जास्त बारीकही पावडर नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकतात इतपत हे जाडसर ठेवायचं आहे, जेणेकरून खातानाही या करंज्या छान लागतील. तर बारीक करून घेतलेलं खोबरं आणि साखर एका पातेल्यात काढून घेतलं आहे मी. त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर करंजीसाठी लागणारं सारण तयार आहे. त्यानंतर इथे आता करंजीसाठी लागणाऱ्या पाऱ्या ज्या आहेत त्यासाठी इथे आता कणिक भिजवून घेऊ. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे मोहन म्हणून. तर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी घट्टसर असं हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर आपण नॉर्मली पुरीसाठी जसं घट्टसर कणिक भिजवतो तसंच भिजवायचं आहे, जास्त सैलसर नाही ठेवायचं. तर आता इथे छान असं कणिक भिजवून झालं आहे, अगदी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवू. तर एका साईडला मी इथे एका लहान वाटीत 1 चमचा मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा पाणी टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही पेस्ट तयार करून घ्यायची, आपल्याला करंजी चिपकवण्यासाठी लागणार आहे. तर आता मैद्याची पेस्ट ही तयार करून झाली आहे. तर इथे आता सर्व पूर्वतयारी झाली आहे. त्यानंतर मी पोळपाट घेतला आहे. पोळपाटवर भिजवलेलं कणिक अगदी व्यवस्थित थोडा कोरडा मैदा लावून मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पेढ्याच्या आकारा एवढे पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी 2 ते 3 पिठाचे गोळे करून घेते. अगदी व्यवस्थित असा गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला कोरडा मैदा लावून घ्यायचा आहे. अगदी छान अशी ही पातळसर पारी लाटून घ्यायची आहे. करंजीसाठी आपण जेवढी छान पारी पातळ लाटू तेवढी करंजी खुसखुशीत येते. तर इथे पारी अगदी छान अशी लाटून झाली आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं सारण 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचं आहे. खूप जास्तही सारण आपल्याला याच्यात भरायचं नाही, कारण आपल्याला नंतर फोल्ड करायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचे सारण टाकून घेतलं आहे. कडेला आलेलं सारण काढून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मैद्याची जी पेस्ट तयार करून घेतली आहे ती अशा प्रकारे कडांना व्यवस्थित लावून घ्यायची आहे, ज्यामुळे कडा अगदी व्यवस्थित पॅक होतात आणि आतलं सारणही तळताना बाहेर येत नाही. तर ही महत्त्वाची काळजी घ्यायची, कडा अगदी व्यवस्थित अशा प्रेस करून पॅक करून घ्यायच्या आहेत. आणि आता इथे आपण करंजी अशीच बनवतो चिपकवून झाली की.
पण इथेही मी करंजी अशा प्रकारे कडा वाळून घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित अशा कडा प्रेस करत वाळत न्यायच्या आहेत, जेणेकरून करंजी तळताना अगदी व्यवस्थित अशी तळली जाते, फुटत नाही. आणि जर करंजी फुटली नाही तर आपलं तळायचं जे तेल आहे तेही अगदी व्यवस्थित स्वच्छ राहतं. तर इथे आता पूर्ण करंजी मी अशा प्रकारे व्यवस्थित कडा वाळून घेते. तर करंजी तयार झाली आहे. त्यानंतर अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि अगदी लहान अशी पुरी लाटून घ्यायची, आपण मोदकसाठी जशी पारी लाटतो तशीच. आणि त्यामध्येही थोडंसं सारण भरून घ्यायचं आहे, जास्त सारण नाही भरायचं. आणि अगदी व्यवस्थित असं गोल करत छान व्यवस्थित टोक जुळवून घ्यायचे, पॅक करून घ्यायचे. आणि त्यानंतर हे वरती जे उरलेलं कणिक आहे त्याला आपल्याला चोचीसारखा आकार द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला इथे आता बदकचं तोंड बनवायचं आहे. तर अगदी छान अशी चोच तयार करून घेतली मी, अगदी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी डोळ्यांसाठी लवंगांचा वापर करते. तुम्ही हवं तर मोहरीही चिपकवू शकतात, पण तळताना मोहरी बाहेर येते म्हणून शक्यतो लवंगाच वापरा. तर दोन्ही साईडला डोळ्यांच्या ठिकाणी लवंग अशा प्रकारे अगदी पॅक अशी लावून घ्यायची आहे. तर इथे आता बदकची जी मान आहे ती आपल्याला भेटलेली आहे, म्हणजे बदकचा फेस तयार झाला आहे. त्यानंतर ही जी करंजी आहे ती अगदी व्यवस्थित अशी कडा मी चिपकवून घेतल्या आहेत. तर आता करंजीही तयार आहे आणि बदकचा फेसही तयार आहे. त्यानंतर करंजीला या साईडला अगदी भरपूर असं मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आता फोल्ड करून घ्यायची आहे, जास्त प्रेस नाही करायची. आणि ज्या कडा आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा पॅक करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तळताना या कडा सुटायला नको. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं मी प्रेस करून घेतला आहे, अगदी छान अशा कडा पॅक करून घेतल्या आहेत. तर इथे आता बदकचे पंखही तयार झाले आहेत. तर आता आपण दोनही भाग अगदी व्यवस्थित असे पॅक करून घेऊ आता. तर इथे मी काडी घेतली आहे, माचीसचीच काडी घेतली आहे. तुमच्याकडे टूथपिक असेल तर तीही तुम्ही घेऊ शकतात. मैद्याच्या पेस्टमध्ये बुडवून खालच्या भागाला आणि बदकच्या फेसच्या भागाला अगदी थोडंसं होल करून घ्यायचं आहे आणि परत मैद्यामध्ये बुडवून अशा प्रकारे ही काडी अगदी व्यवस्थित पॅक करून द्यायची आहे आणि खालचा भागही काडीला अगदी व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आता मी राहिलेल्याही करंज्या करून घेते. तर तुम्हाला अगदी व्यवस्थित असं मी video मध्ये दाखवलेलं आहे बदकचा फेस कसा बनवायचा आणि पंख कसे बनवायचे. तर तुम्हीही एकदा अशा करंज्या नक्की ट्राय करून बघा. एका साईडला मी तेल तापायला ठेवलेलंच होतं.
तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम झालं आहे. त्यानंतर आता त्यामध्ये करंजी सोडली आहे आणि पळीने अशा प्रकारे वरून तेल टाकत राहायचं आहे, जेणेकरून वरचा जो भाग आहे तो अगदी व्यवस्थित असा तळला जाईल. आणि बदकचा जो मानेचा भाग आहे तिथे जास्त टाकायचं आहे, कारण तो भाग जाडसर येतो आणि जास्तही रंग आपल्याला चेंज नाही करायचा. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी करंजी तळून तयार झाली आहे. ती मी काढून घेतली आहे आणि अशा प्रकारेच राहिलेल्या करंज्याही मी तळून घेते. अगदी छान अशा दिसणाऱ्या या करंज्या तुम्हीही या गौरी गणपतीला नक्की ट्राय करा.
आणि आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.